लोकसभा निवडणुकीत व्होट जिहादमुळे अठ्ठेचाळीस पैकी चौदा मतदारसंघात भाजपचा पराभव झाला आहे. व्होट जिहादद्वारे भाजपचा पराभव करण्याचे कारस्थान हाती घेण्यात आले असल्याचे देवाभाऊंनी स्पष्ट केले.
या निवडणुकीमध्ये आपण बघितलं कशा प्रकारे वोट जिहाद आपल्याला पाहायला मिळाला. वोट जिहाद काय अर्थ आहे वोट जिहादचा? वोट जिहादचा अर्थ आहे, एकच साधं उदाहरण सांगतो, धुळ्यासारखी जागा ज्या जागेवर सहा विधानसभेपैकी पाच विधानसभेमध्ये एक लाख नव्वद हजार मतांनी पुढे असलेला उमेदवार केवळ मालेगाव मध्य या एकाच विधानसभेत एक लाख चौऱ्याण्णव हजार मतांनी मागे जातो आणि चार हजार मतांनी निवडणूक हारतो. आज या निवडणुकीतला जो वोट जिहाद आहे, अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ चौदा लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय.